नमस्कार. kon hotis tu kay zali tu या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला एक धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. ते म्हणजेच श्रीकांतचा जीव वाचवण्याच्या बहाण्याने मंदार आता धर्माधिकाऱ्यांच्या घरामध्ये शिरलेला असतो. शिवाय त्याने घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात घर निर्माण केलेलं असतं श्रीकांतचा जीव वाचवून. आणि तो किती डाऊन टू अर्थ आहे, किती सौम्य सभ्य आहे आणि शालीन आहे हे दाखवून सुलक्षणाच्या मनामध्ये सुद्धा त्याने विशेष जागा निर्माण केलेली असते. सगळ्यांना त्याचं तोंड भरून कौतुक असतं, कारण त्याने घरात श्रीकांतचा जीव वाचवून खूप मोठे उपकार केलेले असतात. शिवाय ते सगळं झाल्यानंतरूनही म्हणजेच मंदारने पार्सलच्या स्वरूपात श्रीकांतसाठी धर्माधिकाऱ्यांच्या घराच्या ॲड्रेसवर काहीतरी पार्सल पाठवलेलं असतं. त्या पार्सलमध्ये नक्कीच श्रीकांतच्या उपयोगी पडणारी वस्तू असते, कारण त्याला बरं वाटत नसतं, त्याच्यामध्ये चालण्याची म्हणजे जास्त चालण्याची क्षमता नसते. तेव्हा त्याच्याच रिलेटेबल किंवा त्याच्याच रिगार्डिंग त्याने काहीतरी असं पाठवलेलं असतं, जे पार्सल श्रीकांत कलेक्ट करतो, म्हणजेच निशा कलेक्ट करते आणि श्रीकांतला नेऊन देते. तेव्हा श्रीकांतने त्याचे मनपूर्वक आभार मानलेले असतात. त्यावेळी निशाने सुद्धा अगदी कुतूहलाने विचारलेलं असतं की हे पार्सल कोणी पाठवलंय, कोण येते? तेव्हा श्रीकांत मंदारबद्दल बोलतो. निशाला मंदारबद्दल विशेष कुतूहल वाटत असतं. फोनवर मंदारने श्रीकांतला सांगितलेलं असतं की मी एक अनाथ आहे, तेव्हा मी तुमच्यात माझ्या वडिलांना बघतो. त्यामुळे श्रीकांतला आता मंदारबद्दल खरंच खूप आदर वाटू लागलेला असतो. अलीकडे निशा अचानक गायलाही लागली. त्यानंतर निशामध्ये कॉन्फिडन्स, आत्मविश्वास प्रचंड आलेला आहे हे घरात सगळ्यांच्याच लक्षात आलेलं असतं. निशा मोकळी चोकळी गात असते, प्रत्येकाशी मनापासून मोकळा चोकळा संवाद करत असते, हे सगळ्यांना कळत असतं. आता सुलक्षणा निशाच्या लग्नाबद्दल मनावर गोष्टी घेण्याचा विचार करत असते. एकीकडे पौर्णिमाला सुद्धा वाटतं की आता निशा खरंच खूप नॉर्मल वाटते, तेव्हा आता लवकरात लवकर तिच्या लग्नाचा आपण आटपून टाकावं. तेव्हा पौर्णिमा सुलक्षणाला याबद्दल सगळं सांगते की आता निशामध्ये बरेचसे योग्य ते बदल झालेले आहेत, उगाच नसत्या गोष्टी वाढत जाण्यापेक्षा आपण खरंच काय ते लग्नाची स्थळ बघायला सुरुवात करून द्यायला पाहिजे. यावर सुलक्षणा म्हणते, अगं हो, पण यावर निशाची मर्जी आहे की नाही हे सुद्धा आपण विचारायला हवं की नाही. तेव्हा पौर्णिमा म्हणते, अहो ती माझ्या शब्दाबाहेर नाही आहे हो, तिला कळतं, तिला जर मी सांगितलं ना ती माझं सगळं ऐकेल. ती काही त्या कावेरीसारखी आहे का उद्धट आणि उर्मट? मला सांगते वहिनी, ती जर त्या कावेरीमध्ये आता जास्त दिवस राहू लागली ना, देव नको करायला, पण आपली निशासुद्धा त्या कावेरीसारखी उर्मट आणि उद्धट होऊन जाणार आहे बरं का. तेव्हा सुलक्षणा म्हणते की हो, ठाऊक आहे मला, पण अगं पौर्णिमा, मला माझ्या संस्कारांवर पूर्ण विश्वास आहे, आपली निशा नाही बिघडणार. एकीकडे श्रीकांत आता सुलक्षणा जेव्हा आपल्या खोलीत येते तेव्हा श्रीकांत आता सुलक्षणाला मंदारबद्दल सांगू लागतो. मंडळी, तुम्हाला मंदारबद्दल सांगायचंच राहिलं. मागे आता मंदारने माझ्यासाठी पार्सल म्हणून काहीतरी चांगली वस्तू पाठवलेली होती. तेव्हा सुलक्षणा म्हणते, खूप गोड मुलगा आहे हो, किती व्यवस्थित आहे तो. खरंच आजकालच्या आईबाबांना असे मुलं जर मिळाले ना तर त्यांचा जन्म खरंच खूप धन्य होऊन जातो, त्यांच्या जीवनाचं सार्थक होऊन जातं. तेव्हा श्रीकांत म्हणतो की दुर्दैवाने मंदार अनाथ आहे. तेव्हा सुलक्षणा म्हणते, काय वाटलं नाही हो त्याच्याकडे बघून, किती संस्कारी आणि सभ्यशालीन मुलगा आहे तो. आईबाबा नसतानाही त्याच्यामध्ये केवढे संस्कार आहेत. तेव्हा श्रीकांत म्हणाला, हो ना, मी जेव्हा हे ऐकलं तेव्हा मला सुद्धा खूप वाईट वाटलं की तो अनाथ आहे. तेव्हा त्याला सांत्वन आणि दिलासा देण्यासाठी मी बोललो की बाबा स्वरूपी मी कायम तुमच्यासाठी हजर असणार आहे. आणि तो सुद्धा मला म्हणाला की तुम्ही सुद्धा माझ्या आईबाबांसारखेच आहात बरं का. तेव्हा सुलक्षणा म्हणते, हो अगदी गोड मुलगा आहे, त्याला आपण पुन्हा कधीतरी घरी बोलवूयात का? तेव्हा श्रीकांत म्हणतो की हो, नक्कीच बोलवूयात. तेव्हा यावर सुलक्षणा पुढे म्हणते की अहो, आपण असं करूयात का की उद्या आपण त्याला आपल्याकडे जेवणालाच बोलवून घेऊयात. तेव्हा श्रीकांत म्हणतो की अगदी मनातलं, यावर श्रीकांत म्हणतो अगदी मनातलं ओळखलं बरं का मंडळी तुम्ही. तेव्हा सुलक्षणा म्हणते की ठीक आहे, मग आपण तसंच करू. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे लवकर उठून आपापल्या कामाला लागलेले असतात. विद्या स्वयंपाकघरात आपापला स्वयंपाक करत असते. कावेरी मात्र चिकूकडे लक्ष देऊन असते, कारण चिकूची तब्येत थोडीशी खराब झालेली असते. चिकूला प्रचंड ताप असतो आणि सर्दीमुळे तर पूर्ण त्याचं नाकच वाहत असतं. तेव्हा कावेरी त्या चिंतेत असते आणि चिकूच्या डोक्यावर गरम पाण्याच्या आणि मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेवत असते. एकीकडे यश जेव्हा तिच्या रूमसमोरून जात असतो तेव्हा तो आतून बघतो, डोकून बघतो. त्याला दिसतं की कावेरी चिकूला घेऊन खूप चिंतेत आहे. यश तिथे जातो आणि म्हणतो, काय झालं कावेरीजी, चिकूची तब्येत बरी नाहीये का? यावर कावेरी म्हणते, अहो बघा ना, त्याला रात्रीपासून खूप ताप आहे. तेव्हा यश म्हणतो की मला सांगून काही बघू का, म्हणजे घरात काही उपचार जर मला माहीत असतील तर तेवढं बरं होऊन जाईल. तेव्हा कावेरी म्हणते की हो हो, तेवढं बघा ना, तेवढं प्लीज बघता का? तेव्हा यश ताबडतोब ही गोष्ट जाऊन माला सांगतो. यश म्हणतो की मा, चिकूची तब्येत जरा जास्तच खराब झालेली आहे, त्याचा ताप काही उतरेनासा होतोय. कावेरीजी बहुतेक रात्रभर जागे होत्या वाटतं त्याच्यासाठी, त्या अजूनही त्याच्या डोक्यावर पट्ट्या ठेवत बसलेल्या आहेत. तेव्हा मा म्हणते की अरे देवा. मा खूप घाबरते आणि लगेच ताबडतोब चिकूकडे जाते. कावेरीला आडवं आडवं का असेना पण चिकूबद्दल सुलक्षणा खूप विचारपूस करते. तेव्हा सुलक्षणा सुद्धा आता बघते आणि म्हणते की घरीच आपण उपचार करण्यापेक्षा त्याला योग्य त्या वेळेस डॉक्टरकडे घेऊन जा.
यश, आता तू एक काम कर, तुला काही काम जर नसेल तर आता ताबडतोब लगेच चिकूला डॉक्टरकडे घेऊन जा. उगाच जास्त नको रे त्रास व्हायला, बघ कसा चेहरा पाडून बसलाय तो, लहानसं पोर रे ते, मला काही बघवत नाहीये, तेव्हा सोबत कावेरीलाही घेऊन जा. असं म्हणत मा त्या दोघांनाही सांगते की पटकन त्याला डॉक्टरकडे घेऊन जा, काय ते योग्य ते काय औषधोपचार करून या आणि किती दिवस लागतील बरे व्हायला याची सुद्धा पडताळणी करून या. मला काही असा चिकूचा आजार पण बघवत नाहीये. आता काल तर किती हसत खेळत होता बरं, कदाचित त्याला दृष्ट लागलेली असणार आहे. तुम्ही एक काम करा, आता पटकन डॉक्टरकडे त्याला घेऊन जा, सायंकाळी मी त्याची दृष्ट काढून देईल. असं म्हणत कावेरी लगेच तयारी करायला घेते आणि यशसुद्धा त्याच्या रूममध्ये जाऊन रेडी होतो. तेव्हा कावेरी आणि यश दोघंही आता चिकूला घेऊन हॉस्पिटलमध्ये जातात. ते गेल्यानंतरून एकीकडे श्रीकांत त्याच्या रूममध्ये बसून मंदारला कॉल करत असतो. तो मंदारला आमच्या घरी जेवणासाठी या असं सांगत असतो. तेव्हा मंदार म्हणतो, अहो काका कशासाठी? तेव्हा श्रीकांत म्हणतो, वडील म्हणता ना मला, मग आता वडिलांचं एवढंही नाही ऐकणार का? तेव्हा मंदार म्हणतो की बरं, तुमच्या शब्दाबाहेर मी नाही, येऊन जाईल मी. तेव्हा श्रीकांत म्हणतो, तुमचं जर आत्ता जमत असेल तर आताही या, तेवढ्याच आपल्या गप्पा गोष्टी होतील, तोपर्यंत स्वयंपाकही होईल, मग जेवण वगैरे करून आणखीन गप्पा मारू. तेव्हा मंदार म्हणतो, बरं ठीक आहे, मला जसं जमतं तसा मी अर्धा एक तासामध्ये तिथे येऊन पोचते. तेव्हा श्रीकांत म्हणतो, बरं ठीक आहे. एकीकडे सुलक्षणा रूममध्ये येते आणि श्रीकांतला विचारते, काय हो काय झालं? यावर श्रीकांत म्हणतो की अर्धा एक तासात मंदार येतोय असं म्हणालाय. एकीकडे श्रीकांत हे सांगितल्यानंतरून सुलक्षणाची तो म्हणतो, मंडळी काय हो काय झालं, एवढ्या चिंतेत का आहात? यावर सुलक्षणा म्हणते, अहो चिकूची तब्येत जरा बिघडलेली आहे, आता मी त्यांना कावेरी आणि यशला त्याला घेऊन डॉक्टरकडे जायला सांगितलं, मला काही इथे बघवलं नाही हो, आता तर तो ठीक होता, काल रात्रीपासून त्याला खूप ताप होता म्हणे. तेव्हा श्रीकांत म्हणतो, तुम्ही डॉक्टरकडे पाठवलं ना ते अगदी बरं केलंच बघा. यावर सुलक्षणा म्हणते, हो बरं ठीक आहे, मी चला आता आवरायला घेते, मंदार येईल तेव्हा तोपर्यंत जेवण पण रेडी पाहिजे ना. तेव्हा श्रीकांत म्हणतो की हो हो चालेल. असं म्हणत सुलक्षणा आत निघून जाते, म्हणजे स्वयंपाकघरात निघून जाते. थोड्या वेळात मंदार तेथे येतो. मंदार बेल वाजवताच दरवाजा उघडायला निशा गेलेली असते. निशा दरवाजा उघडते आणि समोर तिला मंदार दिसतो. तेव्हा निशा मंदारला बघते आणि मंदार सुद्धा निशाकडे बघतो. मंदार म्हणतो की काका आहेत का? यावर निशा म्हणते, हो हो आहेत ना. तेव्हा निशा खाली मान घालते आणि श्रीकांतला जाऊन सांगते की काका ते मंदार आलेले आहेत. तेव्हा श्रीकांत म्हणतो की हो हो आलोच. तेव्हा ते दोघेही आता हॉलमध्ये गप्पा मारत बसलेले असतात. तेव्हा श्रीकांत म्हणतो, निशा जरा पाणी आण गं. तेव्हा निशा मंदारला पाणी देऊ लागते. निशा मंदारला पाणी देत असताना ती मंदारला डोळे भरून बघते. निशाला जणू मंदारची पर्सनॅलिटी आवडलेलीच असते, कारण मंदारचा स्वभाव मुळात खूप शालीन आणि सभ्य असतो, शिवाय तो सुसंस्कृत पण असतो. तेव्हा निशाला हे असं मंदारकडे बघून विचारात पडलेलं बघून पौर्णिमा सुद्धा आता विचार करू लागते.
की आता मंदार आणि हिचं जर लग्न जुळलं तर किती चांगल्या गोष्टी होऊन जातील. असंही मंदार एका चांगल्या कंपनीमध्ये आहे, तो स्वतःचं त्याचं काहीतरी आहे. मग आता ह्या दोघांचं जर लग्न झालं तर आणखीनच उत्तम होऊन जाईल, नाही का? असा पौर्णिमा मनोमन विचार करते आणि निशाला तिच्याकडे बोलवते. ती निशाला म्हणते, काय ग, काय चाललंय? तेव्हा निशा तिला घडलेला सगळा प्रकार सांगते. हॉलमध्ये पौर्णिमा येते. ती म्हणते, अरे मंदार, कधी आलात तुम्ही? यावर मंदार म्हणतो की थोड्या वेळापूर्वीच आलो काकू मी. पौर्णिमा बाकी सगळी विचारपूस करून हळूहळू आता मंदारसमोर तिच्या निशाचं गुणगान गायला लागते. तेव्हा आता सुलक्षणा हे सगळं बघते आणि सुलक्षणासुद्धा पौर्णिमाची तगमग नोटीस करते. तिला कळतं की पौर्णिमाच्या मनात नेमकं काय चाललेलं आहे. पण सुलक्षणालाही आता कुठेतरी तसंच वाटायला लागतं. जेव्हा मंदारचे आचार विचार सुलक्षणाच्या लक्षात येतात तेव्हा सुलक्षणा सुद्धा डोक्यात हाच विचार येतो की मंदार आपल्या निशासाठी योग्य मुलगा आहे, पण मंदारला हे सगळं विचारायचं तरी कसं? तेव्हा ती हे सगळं श्रीकांतकडे बोलू बघते. तेव्हा श्रीकांतच्याही डोक्यात हा सगळा विचार चाललेला असतोच. श्रीकांत म्हणतो की मला सुद्धा मंदार आपल्या निशासाठी योग्य वाटतोय, पण मग आपल्या निशाला मंदार आवडेल का? तेव्हा पौर्णिमा म्हणते की अहो दादा, तुम्ही मला विचारा ना, मला नाही वाटत की निशा नकार देणार आहे या सगळ्यावर. हा सगळा संवाद सुलक्षणा, पौर्णिमा आणि श्रीकांतमध्ये जेव्हा मंदार वॉशरूमला गेलेला असतो तेव्हा चाललेला असतो. जेव्हा मंदार येतो तेव्हा ते सगळे आपापल्या कामाला निघतात आणि मंदार आणि श्रीकांतचं बोलणं तेव्हा पुढे कंटिन्यू होत असतं. थोड्या वेळाने सुलक्षणा म्हणते की चला, ताटं लागले आहे, जेवून घ्या. तेव्हा जेवणं वगैरे झाल्यानंतरून श्रीकांत आता मंदारला हळूहळू गोष्टी विचारू लागतो. तो त्याला श्रीकांतच्या घरदाराबद्दल विचारतो, आईवडिलांबद्दल विचारतो. आता मंदारला त्याच्या घरदाराबद्दल विचारतो, आई वडिलांबद्दल विचारतो. तेव्हा मंदार आता हळूहळू सांगू लागतो की मी अनाथ आहे आणि उर्वरित सगळ्या गोष्टी तो अगदी चोखपणे श्रीकांतला सांगतो. तेव्हा श्रीकांत म्हणतो की वाईट म्हणून घेऊ नका, मला आता तुम्हाला काहीतरी विचारावंसं वाटतं म्हणून मी तुम्हाला विचारतो, तुम्ही लग्न कधी करणार आहात? तेव्हा मंदार म्हणतो की चांगली मुलगी जशी भेटेल तसं मी लग्न करून टाकेन. तेव्हा यावर श्रीकांत मंदारला सुचवतो की आमच्या घरात आमची निशासुद्धा आहे, अगदी सर्वगुण संपन्न मुलगी आहे हो आमची निशा, ती छान गाते, तिचं शिक्षणसुद्धा अगदी उत्तम क्षेत्रात झालेलं आहे. यावर मंदार म्हणतो की यावर मला विचार करावा लागेल. एकीकडे कावेरी आणि यश दोघेही घरी नसतात, त्यामुळे मंदारला आता ही सुद्धा संधी सुटून गेलेली असते कावेरीला बघायची. तेव्हा तो या सगळ्या विचारात असतो. तो विचार करतो की अरे यार, कावेरी आज सुद्धा दिसली नाही, जेव्हा ती दिसेल आणि मला बघेल तेव्हा ज्या पद्धतीने तिला शॉक बसणार आहे ना, ती स्वतः हे घर सोडून निघून जाणार आहे. तेव्हा मंदार म्हणतो की ठीक आहे, आपण करूयात यावर विचार.
पण मग मंदारला आता एकीकडे प्रश्न पडतो की पुन्हा पुन्हा या घरामध्ये येण्याचं आपल्याला कारण तरी कसं मिळणार? तेव्हा मंदारला एक युक्ती सुचते. निशाला लग्नासाठी होकार देणं हाच एक उत्तम पर्याय आहे धर्माधिकाऱ्यांशी सोयरीक करून घेण्याचा. तेव्हा यश आणि कावेरीच्या गैरहजेरीत श्रीकांत मंदारकडे निशाच्या लग्नाबद्दल बोलतो. यावर मंदार म्हणतो की तुम्हाला जर मी तुमच्या निशासाठी पात्र आणि योग्य वाटत असेल तर मलाही काहीही हरकत नाही. तुम्हाला मी माझ्या आईवडिलांचा दर्जा देतो. माझ्या आईवडिलांप्रमाणे तुम्ही सुद्धा माझ्या चांगल्याचाच विचार कराल. पण या सगळ्यामध्ये निशाजींचं स्वतःचं मत काय आहे हे जाणून घ्यायला मला नक्की आवडेल. त्यांचा जर होकार असेल तरच मी या गोष्टीसाठी तयार असेल, पण जर नकार असेल तर मग मला हे मान्य नसणार आहे, हे मला अमान्य असेल. तेव्हा श्रीकांत म्हणतो की ते सगळं आम्ही तुम्हाला सांगू, पण जर तुम्हाला असा आम्ही जर काही विचार केला तर चालणार आहे का, असं सुलक्षणा आता सुद्धा श्रीकांतच्या पाठोपाठ मंदारला विचारू लागते. तेव्हा मंदार म्हणतो की हे सगळे डिसिजन्स मी आता तुमच्यावर सोपवतो. मंदारची खरी ओळख मंदार म्हणून ही फक्त कावेरीलाच माहिती असते आणि धर्माधिकाऱ्यांच्या नजरेमध्ये मंदार मकरंद पाटील म्हणून वावरत असतो. श्रीकांत, सुलक्षणा आणि इतर घरच्यांच्या नजरेमध्ये मंदार मकरंद पाटील असतो. तेव्हा श्रीकांतला मनोमन असं वाटू लागतं की आता मंदार आणि आपल्या निशाचं जर जमून गेलं तर पुढच्या खूप गोष्टी सोप्या होऊन जातील आणि असा सभ्य मुलगा आपल्याला बाहेर कुठे भेटणे नाही. तेव्हा सगळ्यांच्या मनात आता हाच विचार चाललेला असतो. तेव्हा आता मंदार म्हणू लागतो की चला काका, मी आता येतो. तेव्हा श्रीकांत म्हणतो, थोडा वेळ अजून बसला असतास, माझा मुलगा यश आता येणारच थोड्या वेळात. हे काय ना, माझा नातू जरा आजारी पडलाय, त्याला दवाखान्यात दाखवण्यासाठी ते त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, माझी थोरली सून आणि माझा धाकटा मुलगा. तेव्हा आता मंदार म्हणतो की काका, मला जरा अर्जंट मीटिंग आहे हो, त्यामुळे मला जाणं भाग आहे. तुमच्या आग्रहाखातर मी आलो जेवणाकरता, तेव्हा मी उद्या येतो घरी तुम्हाला भेटायला. तेव्हा श्रीकांत म्हणतो की ठीक आहे, हरकत नाही, तुम्हाला वेळ मिळेल तसं या. तुमचा वेळ आम्हाला दिल्याबद्दल खरंच खूप मनपूर्वक आभार. तेव्हा आता सगळ्यांचा निरोप घेऊन मंदार तिथून निघून जातो आणि मंदारच्या मनोमनात आता लाडू फुटले. तेव्हा आता मंदारच्या मनात लाडू फुटू लागलेले असतात की निशाच्या बहाणे का असेना आता धर्माधिकाऱ्यांच्या घरामध्ये घुसण्याचा आणि जास्तीत जास्त वेळ टिकून राहण्याचा त्याला पर्याय भेटून गेलेला असतो. एकीकडे निशासुद्धा आता मंदारच्या विचारांनी लाजत असते. तर मित्रांनो, आजचा ट्विस्ट एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.